DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
देव, देश आणि धर्म याबाबत समाजामध्ये जागृती व्हावी. महर्षी वाल्मिकी रचित हिंदू धर्मातील पवित्र महाकाव्य रामायणमधील प्रभू श्रीराम, माता सीता, बंधू लक्ष्मण आणि रामभक्त हनुमान यांच्या जीवनचरित्रातून मानवजातीला युगानुयुगे प्रेरणा मिळत राहिली आहे. या भगवंत अवतारी चरित्रांचे विचार नव्या पिढीमध्ये रुजावेत या हेतूने रामायण वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते श्री क्षेत्र अयोध्या येथे राम जन्मभूमी मंदिराचे उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारी 2024 रोजी होत आहे. यानिमित्त प्रखर हिंदुत्ववादी आमदार महेश लांडगे यांच्या पुढाकाराने चिखली जाधववाडी येथील रामायण मैदानावर विविध धार्मिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तसेच शनिवार 20 जानेवारी 2024 रोजी रामायण वेशभूषा स्पर्धाही होणार आहे. सदर स्पर्धा 4 गटांमध्ये होणार आहे. ग्रुप 1 पूर्व प्राथमिक वयोगट, ग्रुप 2 मध्ये 5 ते 8 वयोगट, ग्रुप 3 मध्ये 9 ते 12 वयोगट आणि ग्रुप 4 मध्ये वय वर्ष 13 ते 15 पासून पुढे असे नियोजित केले आहे. अधिक माहितीसाठी श्री राजाराम फड 9011 818304 आणि सौ सुवर्णा भुंगाळे 9921348228 यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन केले आहे. प्रमुख हिंदुत्ववादी आमदार महेश लांडगे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की हिंदुत्व आणि अखंड भारत या संकल्पनेचा दुवा म्हणजे प्रभू श्रीराम आहेत. सुमारे 500 वर्षांपासून श्री क्षेत्र राम जन्मभूमी येथे मंदिर उभारण्यासाठी प्रतीक्षा करावी लागली. पिढ्यानपिढ्यांनी पाहिलेले हे स्वप्न प्रत्यक्षात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मंदिर राष्ट्रार्पण आणि प्राणप्रतिष्ठा होणार आहे. यानिमित्त देशभरात उत्सव साजरा होतो आहे. रामायण वेशभूषा या स्पर्धा सर्वांसाठी आहे. अधिकाधिक स्पर्धकांनी यामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.